Mohini, I love you. सांग ना, तुला माझ्याशी प्रेम आहे का नाही? बोल ना. काही काही काऊन नाही बोलत आहे तू?
प्रेम, मी तुझ्यावरती प्रेम नाही करत. मी तुला लाईक करते. तू खूप चांगला माणूस आहे म्हणून मी तुला लाईक करते, पण मी तुझ्यावरती प्रेम नाही करत. मी तुझ्याचवरती काय, मी कोणाचवरती जिंदगीत कधी प्रेम नाही करणार आणि मी लग्न कधीच नाही करणार. म्हणून सॉरी, मी तुझं प्रपोजल ॲक्सेप्ट नाही करू शकत.
काऊन मोहिनी, तू माझ्यावरती प्रेम काऊन नाही करत? माझ्याच्याने काही गलती झाली का? मी तुला आवडत नाही का? मी चांगला नाही आहे का?
नाही प्रेम, तू खूप चांगला आहे, तू खूप चांगला पोरगा आहे, मला तू खूप आवडतं, पण त्या नजरेने मी कधी तुला बघितलं नाही. आता माझा कोणाच माणसावरती विश्वास नाही राहिलेला. नाही, मी तुझं प्रपोजल ॲक्सेप्ट नाही करू शकत.
काऊन मोहिनी, कारण तर सांग. काय झालं? काऊन काऊन नाही म्हणून तू?
बस, नाही तर नाही. मला कोणाशीच प्रेम नाही करायचं. प्रेम, तुला माझ्याबद्दल काहीच माहिती नाही. माझं अतीत नाही माहिती तुला. जर तुला माझं अतीत माहीत झालं ना, तू आज म्हणत आहे की मी तुझ्यावर प्रेम करतो, उद्या तूच म्हणशील मला की मी तुझ्याशी नफरत करतो.
नाही मोहिनी, असं कधीच नाही होणार. माझा विश्वास ठेव, तू विश्वास ठेव.
सॉरी प्रेम, मला माफ करून दे. तुला नाही म्हणायला मला चांगलं नाही वाटत आहे, पण मी प्रेम नाही करू शकत. मी कोणाशीच प्रेम नाही करू शकत. तू माझा खूप चांगला मित्र बनू शकतं, पण प्रियकर नाही बनू शकत.
पण काऊन मोहिनी, मला तू खूप आवडतं, मनापासून आवडतो.
नाही प्रेम, सर्व आधी आहे ना असेच म्हणतात की तू मला खूप आवडतं, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी तुझ्यासाठी काही करू शकतो. नंतर सर्व धोका देऊन जातात.
पण मोहिनी, मी नाही आणत त्यातला, मी नाही येणार.
नाही प्रेम, आता माझा कोणावरच भरोसा नाही आहे.
एकदा भरोसा तर करून बघ माझ्यावर, भरोसा तर करून बघ.
Prem, sorry, I am very very sorry. माझ्यासोबत माझ्या अतीतमध्ये जे झालेलं आहे ना, ते मी पुन्हा परत त्याच मार्गावर नाही जाऊ शकत. आता मी सर्व सोड साडून समोर चाललेली आहे. आता मी परत मागं नाही येऊ शकत. प्रेम, माझ्यासोबत अतीतमध्ये खूप असं काही घडलेलं आहे की मी कोणावरच विश्वास नाही करू शकत. आता माझं मनच मला परवानगी देत नाही कोणावर भरोसा करायचं. आता मी सर्व अतीत माझा विसरून, सर्व विसर करून मी समोरचा मार्ग पकडलेला आहे. परत तुम्हाला त्याच मार्गावर घेऊन नको जाऊ. मला कोणाशीच प्रेम नाही करायचं.
काऊन मोहिनी, तुझ्या एवढा काऊन विश्वास उडला प्रेमावरून, काऊन?
सॉरी प्रेम, मला माफ करून दे. मी तुला आता एकदा नाही म्हटलं ना, तर मी नाही करत प्रेम तर नाही करत. प्रेम, तू खूप चांगला आहे, खूप चांगला आहे, स्वभावाचा तर खूप चांगला आहे तू. मला तुझं मन नाही तोडायचं, पण मी मजबूर आहो.
अशी काय मजबुरी आहे तुझीवाली? हा मोहिनी, अशी काय मजबुरी आहे? सांग ना मला, सांग ना.
नाही प्रेम, सर्व गोष्टी सांगायच्या नसतात. मी नाही सांगू शकत तुला.
मोहिनी, एक बार विश्वास तर करून पाय माझ्यावर.
प्रेम, आधी मी एका जणावर खूप भरोसा केला होता, खूप जीवापार भरोसा केला होता आणि जीवापार प्रेम केलं होतं. त्याच व्यक्तीने मला खूप भयानक धोका दिला, म्हणून माझं मन आहे ना एकदम तुटून गेलेलं आहे. माझं मन आता राहिलंच नाही. माझा आता कोणावर विश्वासच नाही आहे ना कोणावर भरोसा आहे.
मोहिनी, एक बार तू माझे प्रेम समजून तर घे. मी तुला खरं प्रेम करतो. आता काय करू मी तुझ्यासाठी, काय करू प्रूफ करून त्यासाठी, ते सांग मला, काय करू मी?
नाही प्रेम, काही नको करू तू. तू माझा एक चांगला मित्र आहे आणि तो मित्र तू हमेशा राहशील. हो माय, प्रेम भाऊजी किती समजावून सांगू राहिले मोहिनीले, पण मोहिनी समजायलाच तयार नाही आहे. तिला असं वाटते की तिला एका पोरानं धोका दिला, सरे तिला धोकाच देऊन जातील. तिच्याही मनामध्ये गलतफहमी पैदा झालेली आहे नाही? हो ताई, मला प्रेम भाऊजीसाठी खूप खराब वाटत आहे. खूप चांगला स्वभाव आहे त्याचा, खूप प्रेम करतात ते तिच्यावर, पण मोहिनी त्याला समजूनच नाही घेऊ राहिली. ताई, मला असं वाटतं याच्यात मोहिनीची बी काही गलती नाही आहे. हो, मला बी असं वाटतं की मोहिनीची एवढी काही गलती नाही आहे, तिला खूप मोठा धोका भेटलेला आहे. पण ताई, तिने एक चान्स द्यायला पाहिजे पण प्रेम भाऊजीले. तिला समीरनं खूप मोठा धोका दिला होता, ब्लॅकमेल केलं होतं, म्हणून तिचा भरोसा उठून गेला. ताई, मला असं वाटते प्रेम भाऊजीवर मोहिनी बी खूप प्रेम करते, पण तिनं तिच्या ज्या भावना आहे ना त्या दाबून ठेवलेल्या आहे. तिला असं वाटते की मला समीरनं जसा धोका दिला होता तसं प्रेम भाऊजी बी धोका ना द्यावं, तिला असं वाटते. पण सविता, तू हे बरोबर आहे, पण मोहिनीला बी समजायला पाहिजे. एका माणसानं धोका दिला याचा अर्थ हा नाही आहे की सरेच माणसं धोका देतील म्हणून. पण तिला तर तसं वाटत आहे ना ताई.
हो, पण या सर्वांमध्ये प्रेम भाऊजीचं खूप मन दुखत आहे नाही? हो ताई, बरोबर बोलल्या तुम्ही. प्रेम, होऊ शकेल तर मला माफ करशील, सॉरी.
मोहिनी, ऐक ऐक माय, ऐक, एक बार ऐकून तर घे.
प्रेम, प्लीज मला थांबू नको, प्लीज थांबू नको. जर तू माझ्यावर खरंच प्रेम केलं असेल तर मला जाऊ दे, तू जाऊ दे प्लीज.
बरं मोहिनी, तू याच्यातनी खुशी आहे तर तेच सही. माझ्यासाठी तुझी खुशी जास्त जरुरी आहे.
Sorry Prem, sorry, I am very very sorry.
बरं मोहिनी, तू याच्यामध्ये खुशी आहे तर हेच सही. मोहिनी, माझ्यासाठी जास्त जरुरी आहे की तू खुश राहिली पाहिजे. तू माझ्यासोबत राहा का नको राहू, तू माझ्यावर प्रेम कर का नको करू, मी आखरीपर्यंत तुझ्यासोबत प्रेम करणार. माझ्यासाठी जास्त जरुरी आहे की तू खुश राहिली पाहिजे. तू माझ्या संग राहा किंवा नको राहू, पण मी तुझ्यावर खरं प्रेम केलं आणि आखरीपर्यंत करत राहील.
पाय हो माय बिचारे प्रेम भाऊजी. चला ताई, आपण त्याला समजावून सांगू, चला त्याच्याजवळ. हो चाल चाल. प्रेम भाऊजी, तुम्ही जास्त टेन्शन नका घेऊ, आम्ही समजावून सांगतो मोहिनीले, समजदार पोरगी येते, समजून जाईल. हो प्रेम भाऊजी, आम्हाला असं वाटते की ते तुमच्यावर खूप प्रेम करते, पण ते सांगत नाही आहे की मी खरोखरमध्ये खूप प्रेम करतो म्हणून. ते आपल्या दिमागाची ऐकत आहे, आपल्या मनाची नाही ऐकत आहे.
नाही वहिनी, माझ्यासाठी ते तिच्या जिंदगीत खुश राहिली हेच खूप आहे. तिनं मला मावर प्रेम करावं का नाही करावं, मी तिच्यावर हमेशा प्रेम करत राहील.
प्रेम भाऊजी, तुम्ही जास्त टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ, ते समजीन आज ना उद्या तुमच्या प्रेमाला समजीन ते.
हो वहिनी, समजीन ते आज ना उद्या मला जरूर समजीन. ठीक आहे वहिनी, येतो मी. मी जातो माझ्या रूममध्ये, थोडा आराम करतो.
हो भाऊजी, जा जा, आराम करा. का हो ताई, आपल्याला काही ना काही दिमाग लावावं लागेल आणि या दोघांचं सेटलमेंट करून द्या लागेल नाही? हो व, काही ना काही आपल्याला दिमाग लावावंच लागेल आणि प्रेम भाऊजीचं काही ना काही सेटलमेंट करून द्या लागेल आपल्याला. पण ताई, काय करसान आपण? निघीन ना काही ना काही मार्ग निघीन. मी खूप मन दुखवलं प्रेमचं, खूप मन दुखवलं. मला खूप वाईट वाटत आहे प्रेमसाठी, खूप वाईट वाटत आहे. मी पण त्याला लाईक करतो, मला पण तो खूप मनापासून आवडतो, पण मला एकदा धोका भेटला ना, माझा दिमाग जो आहे तो मला परवानगीच नाही देत आहे की मी त्याला हो म्हणू म्हणून. पण माझं मन म्हणत आहे की हो म्हणून देऊ मी प्रेमला, पण दिमाग माझं काही दुसरंच म्हणत आहे. कारण की मला एकदा धोका भेटलेला आहे प्रेमामध्ये, मी परत धोका नाही खाऊ शकत. काय करू मी, काय करू, मला काहीच समजत नाही आहे. मी माझं मनाचं ऐकू का दिमागाचं ऐकू, मला काहीच समजत नाही आहे. मी आता सर्व वेळेवर सोडून देते, वेळच आता सर्व काही ठीक करीन. हो मोहिनी, काय झालं? तू प्रेम भाऊजीला हो काऊन नाही म्हटलं? वहिनी, तुम्हाला तर सर्व माहीत आहे माझ्यासोबत काय झालं तर, तुम्हाला पूर्ण हकीकत माहीत आहे. तुम्ही त्या कारणाच्या नाही म्हणून राहिल्या का? हो वहिनी, माझा आहे ना आता भरोसा सुटला, हर गोष्टीहून माझा भरोसा सुटला, खऱ्या प्रेमाहून माझा भरोसा उठलेला आहे खरं म्हटलं तर. हो, तुमचं बी बोलणं साहजिकच आहे, तुम्हाला पण असं वाटायलाच पाहिजे, पण तुम्हाला माहीत आहे ना प्रेम भाऊजी खूप चांगले आहे म्हणून. हो वहिनी, मला माहिती आहे प्रेम खूपच चांगला मुलगा आहे, खूप चांगला मुलगा आहे. ज्या ज्या पण मुलीशी त्याचं लग्न होणार ना, ती मुलगी खूप भाग्यवान राहील, खूप नशीबवाली राहील, मला माहिती आहे. तरी पण तुम्ही नाही काऊन म्हणून राहिला त्याला, काय मजबुरी आहे तुमची? हो वहिनी, तुमचं बरोबर आहे म्हणणं, पण तुम्हाला माहिती आहे ना मला केवढा मोठा धोका भेटलेला आहे तर, आणि मी परत धोका खायच्या हालतमध्ये नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वहिनी, तुम्हाला माहीत आहे ना माझ्यासोबत जे काही झालेलं आहे, जे माझं अतीत आहे, ते प्रेमला काहीच माहिती नाही. आणि प्रेमला ते माहीत पडल्यावर प्रेम माझ्याशी नफरत नाही करीन का? नफरत नाही करीन का माझ्यासोबत? पण मोहिनी, तुझ्यावर खरोखरमध्ये प्रेम भाऊजी प्रेम करते, मनापासून प्रेम करते, तू त्यांच्यावर विश्वास तर ठेवून बघ. वहिनी, मला थोडासा टाईम पाहिजे, मी या गोष्टीवर विचार करणार आणि मग माझं जे उत्तर आहे ते मी प्रेमला सांगणार.
मोहिनी, तू टाईम घे, टाईम घेऊन त्यांना सांग हो किंवा नाही, पण एकदम नाही नको म्हणू. तू एकदमच त्यांना नाही म्हणून दिलं, त्यांचं कसं एवढंसं तोंड झालं होतं प्रेम भाऊजीचं, किती नाराज झाले ते. हो वहिनी, मी त्याला एकदम नाही म्हटलं ना, मला पण खूप खराब वाटत आहे, खूप खराब वाटत आहे मला बी. मी पण काय करू वहिनी, मला प्रेमनी एकदमच प्रपोज करून दिलं ना, मला समजलंच नाही मी काय म्हणून काय नाही. तर मग माझ्या मनात जे आलं ते मी फटकन म्हणून दिलं आणि मी चालली आली तिथून. मला समजलंच नाही मी काय बोलत आहे म्हणून आणि मी काय बोलावं मला हे समजतच नव्हतं. असं म्हणायला पाहिजे होतं तुम्ही ना की बा मी एकदमच तुझ्या प्रश्नाचं उत्तर नाही देत, तुला तुला होकार नाही देत मी, मला थोडासा टाईम पाहिजे, असं म्हणायला पाहिजे होतं ना तू. हो वहिनी, असंच म्हणायला पाहिजे होतं मी, पण मला काही समजलंच नाही. किती प्रेम भाऊजी नाराज झालेले आहे, खूपच नाराज झालेले आहे. मी त्यांना आता जेवायला बोलवायला गेली होती तर ते जेवण बी नाही करत आहे. हो वहिनी, मी खूप खराब केलं, मला चांगलं नाही वाटत आहे आता. जाऊ द्या मोहिनी, आता जे झालं ते झालं. मी सांगून देतो त्यांना प्रेम भाऊजीले की मोहिनी म्हणते की मला थोडासा ह्या गोष्टीबद्दल विचार करायला टाईम द्या. नाही वहिनी, तुम्ही नका म्हणू, मीच बोलते प्रेमसोबत. मग तर खूप चांगलं, तुम्ही बोलसान तर खूप चांगलं. मोहिनी, तुला मी एक गोष्ट सांगतो, माझी बहीण समजून तुला एक गोष्ट सांगतो मी, की तुला एका मुलाने धोका दिला याचा अर्थ हा नाही आहे की हर मुलगा धोकाच देतो म्हणून. आणि मोहिनी, मी तुला गॅरंटीनं सांगतो की प्रेम भाऊजी आहे ना खूप चांगले आहे, खूप चांगले आहे. मोहिनी, मी एका मिनिटात नाही सांगू शकतो की कोण कसं आहे आणि कोण कसं नाही आहे तर. आणि प्रेम भाऊजी खूप चांगले आहे, मी तुला सांगत आहे, खूप चांगले आहे. चला आता लय गोष्टी झाल्या, चला जेवण करून घ्या. नाही वहिनी, मी नाही जेवण करत, माझी जेवण करायची इच्छा नाही आहे. ऐ माय बाई, तुम्ही दोघांना तर नाटकच लावले बाप्पा. तिथं मी ना प्रेम भाऊजीला म्हटलं जेवण करा तर ते म्हणतात मला भूक नाही आहे. आता तुले म्हटलं जेवण कर तर तो म्हणते तुले भूक नाही आहे. आता करावं तर काय करा बाप्पा तुमच्या दोघांचं, आम्हाला काही समजून नाही राहिलं. वहिनी, मला माहीत आहे तुला प्रेम भाऊजी खूप आवडतात, पण तुझ्या मनातली गोष्ट आहे ना तू तोंडावर नाही येऊ राहिली, तू तुझ्या दिमागाचं ऐकू राहिली. दिमागातनं कधीच माणसानं काम नसते करावं लागत, हमेशा मनानं काम करावं लागत असते. जे मनानं काम करतो ना आपण ते हमेशा चांगलं होत असते. दिमागानं बी काम घ्यावं लागत असते, पण टाईम पाहून. जिथं दिमागानं काम घ्यावं लागते तिथं दिमागानं काम घ्यावं लागते, आणि जिथं मनाने काम घ्यावं लागते तिथं मनाने काम घ्यावं लागते. इथं तू मला असं वाटते की तुझ्या मनाने काम घ्यायला पाहिजे. जे तुझं मन म्हणत आहे तू ते करायला पाहिजे, जे दिमाग म्हणत आहे ते नाही करायला पाहिजे. हर जागी दिमागानं काम करणं हे चांगलं नसते. आता तुला जेवढं समजून सांगायचं होतं तेवढं तर मी समजून सांगितलं. आखरी तुझी जिंदगी आहे, तुझा फैसला आहे, तुला काय डिसिजन घ्यायचं आहे हे तू ठरवशील, मी तर ठरवू नाही शकत. मी तुला सांगू शकते की असं कर तसं कर, तुझ्यासाठी जे चांगलं आहे ते. हो वहिनी, मला माहिती आहे, तुम्ही जे काही सांगसाल ना ते माझ्या चांगल्यासाठी सांगसाल, माहिती आहे मला. मी तुला काही वाईट सल्ला नाही देणार, तू माझ्या एक लहान बहिणीसारखी आहे, मी तुला जे बी सल्ला देणार ना तो चांगलाच देणार. हो वहिनी, माहीत आहे मला. बरं जाऊ दे आता, चल जेवण करायला चाल, मी प्रेम भाऊजीला बी जेवण करायला घेऊन येतो, चला. आणि तू प्रेम भाऊजी संग बोल आणि त्यांना म्हणा थोडासा मला टाईम द्या म्हणा, हे माझ्या जिंदगीचं खूप मोठं डिसिजन आहे म्हणा, मला याच्यावर थोडासा विचार करायला टाईम हवा म्हणा. तर त्यांना टाईम माग आणि विचार करून चांगल्यानं शांत दिमागानं त्यांना उत्तर दे. बरं वहिनी, पण वहिनी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? विचार ना. मी काही गलत आहे का? मी जे विचार करत आहे हा गलत आहे का? मला काही समजून नाही राहिलं. हा पाय मोहिनी, तू जो विचार करत आहे ना हा साहजिक आहे. तुला खूप मोठा धोका भेटलेला आहे. आता तुझ्या दिमागामध्ये काय बसलेलं आहे की हर मुलगा खराब असतो आणि धोका देतात, यूज करतात, असं तुझ्या दिमागामध्ये बसलेलं आहे आणि तू तेच पकडून बसलेली आहे की हर मुलगा खराब असतो, सर्वजण यूज करतात, असं आहे ना. तुझी निगेटिव्ह थिंकिंग झालेली आहे. तू तुझी थिंकिंग आहे ना थोडीशी चेंज कर. असं नाही म्हणत मी की हर कोणावर भरोसा करायचा म्हणून, हर कोणावर भरोसा नाही करायचा, पण ज्याच्यावर भरोसा करायला पाहिजे त्याच्यावर तर भरोसा केला पाहिजे ना. जे समीरने केलं त्याची सजा तू प्रेमला कशाला देत आहे? म्हणून मी म्हणतो शांत दिमागानं, थंड दिमागानं विचार कर आणि नंतर प्रेम भाऊजीला तुझं हो किंवा नाही हे सांग. बरं वहिनी, मी आजच बोलते प्रेमसोबत, त्याला म्हणते मला थोडासा टाईम हवा.
ठीक आहे, चल मग जेवायला जेवण करून घ्या आता. हो चला वहिनी, जेवण करून घेऊ. प्रेमला पण सांगा ना जेवायला. हो चल, ताईला बी सांगतो मी. <laughs> फिकर तर खूप आहे तुले प्रेम भाऊजीची, आणि तरी म्हणतं की मी त्यांच्यावर प्रेम नाही करत. हां नाही वहिनी, मी ना असंच म्हटलं, मी ना म्हटलं की त्याला पण बोलवा जेवासाठी. त्याईले पहिले तो तो करत होती, आता त्याईले म्हणून राहिली आहे ना. <laughs> काय वहिनी, निवड तुम्ही थट्टाच करता बा माझीवाली. आता तुझीवाली थट्टा नाही करावं तर कोणाची करावं बाप्पा. चला जेवण करून घेऊ. हो चाल चाल. वहिनी, आज स्वयंपाकामध्ये काय बनवलं? तुमची फेवरेटवाली भेंडीची भाजी बनवली मी ना. अरे वा, मला तर भेंडीची भाजी खूप आवडते. माहिती आहे मला तुला खूप आवडते भेंडीची भाजी. आणि तुला सांगू का, प्रेमला पण खूप आवडते भेंडीची भाजी. मला प्रेम म्हणत होते, वहिनी मला भेंडीची भाजी खूप आवडते, भेंडीची भाजी बनवसान. तर मग मी म्हटलं अरे बाबा, तुम्हाला पण भेंडीची भाजी आवडते का? मोहिनीला पण भेंडीची भाजी खूप आवडते. पा, दोघांच्या पसंत बी सारख्याच आहे नाही? काय वहिनी काही बोलता.